श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ चरित्राचे विहंगावलोकन व उपदेशाचे सार. आंध्र प्रदेशातील श्रीशैल पर्वतराजीत प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या कर्दाळी वनातील निबिड अरण्यात एका स्थळी एक महात्मा काष्ठ समाधीत निमग्न होता. शरीरावर लता, वेली, झुडपे, वारुळही लावू उगवू लागली. एके दिवशी एका लाकूडतोड्याने वारुळावरील वेलीवर लाकडे तोडताना घाव घातला. तो घाव वारूळ फोडून त्या समाधिस्थ योग्याच्या मांडीवर बसला. त्यापाठोपाठ मांडीतून रक्ताचे चिरकांडे उडले. लाकूडतोड्या भयभीत झाला. इतक्यात त्या योग्याची समाधी भंग पावली. ते देहभानावर आले. लाकूडतोड्यास अभयदान दिले. तपस्या संपवून इथूनच श्री स्वामी समर्थ विश्वकल्याणासाठी तेथून बाहेर पडले. तेच ते चौथे दत्त अवतारी सद्गुरू श्री स्वामी समर्थ होत. स्वामींचा जन्म कधी झाला, कोठे झाला याची ना कुठे नोंद आढळते ना स्वामींच्या बोलण्यातून कधी त्याचा उलगडा झाला. म्हणूनच त्यांचा प्रकट दिन साजरा केला जातो. श्री स्वामी समर्थ. श्री शैल पर्वतराजातून बाहेर पडून श्री स्वामी समर्थांनी को कोणकोणत्या स्थानांना भेटी दिल्या हे इतिहासाला ज्ञात नाही, परंतु स्वामींच्या कथा कथनातून वेळोवेळी जी माहिती झाली त्या त्यातून काही आडाखे बांधता येतात. ते सर्वप्रथम काशी क्षेत्री आले. त्यानंतर असे हिमाचल विविध तीर्थक्षेत्रातून त्यांनी भ्रमण केले. ज्ञात इतिहासाप्रमाणे श्री स्वामी समर्थ प्रथम सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढे येथे प्रकट झाले. त्यानंतर पंढरपूर, मोहोळ, सोलापूर असे करीत अक्कलकोटला आले. स्वामींनी अक्कलकोटला वडाच्या झाडाखाली दीर्घ काळा काळ वास्तव्य केले, म्हणून त्यांना वटवृक्ष स्वामी म्हणून संबोधले जाते.
चैत्रवद्य तेरा मंगळवार बहुधान्य नाम संवत्सर शक अठराशे इसवी सन अठराशे अठ्ठ्याहत्तर या दिवशी सायंकाळी चारच्या सुमारास श्री स्वामी समर्थ महाराज निजानंदी विलीन झाले. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामींनी शिष्य श्री बाळप्पा महाराजांवर अनुग्रह केला. त्यांनी आपल्या चिन्मयी पादुका व इतर प्रासादिक चिन्हे देऊन अक्कलकोटला मठ स्थापन केले. बाळप्पांना मंत्रदीक्षा देऊन त्यांना त्रयोदशाक्षरी महामूल मंत्रांचा उपदेश केला. स्वामी भक्तांचा प्रचार करण्याची आज्ञा दिली. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.